आणि मला खात्री आहे की यावेळेस निश्चितच मी या ठिकाणी निवडून येईल. हा साहेबांचा म्हणजे ते मोठे आहेत, तर त्याच्याबद्दल मी कारण त्यांचं स्टेटमेंट असं येणं ते एक जरा धक्कादायकच वाटत होतं. मला असं वाटतं की मला म्हणजे मला अशी खात्री आहे की एवढं मोठं आव्हान काही समोरून येणार नाही.
जवळपास लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेलाच आहे. कधीही आचारसंहिता लागेल आणि कधीही उमेदवाराची घोषणा होईल. महाराष्ट्रामध्ये मावळ ही लोकसभा लक्षवेधी ठरणार आहे, कारण याच ठिकाणी गेल्या वेळेस शिवसेनेकडून श्रीरंग आप्पा बारणे यांनी अजित पवारांच्या सुपुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता. मात्र त्याच जागी आता सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एक मावळा उतरवलेला आहे, त्यांचं नाव आहे संजोग वाघेरे. अधिकृत जरी या उमेदवाराची घोषणा झाली नसली तरी हा उमेदवार हा शंभर टक्के इथून लढणार असं मात्र जवळपास निश्चित झालेलं आहे. माझ्यासोबत आहेत संजोगजी वाघेरे. वाघेरे साहेब, कशा पद्धतीने तुमची सध्या तयारी सुरू आहे? पुढे तगडा तुमच्या पुढे उमेदवार असणार आहे.
समोरचा उमेदवार तगडा हा तुम्ही म्हणताय, परंतु आम्ही मतदारसंघामध्ये फिरतोय तर बघितलं की गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघातले प्रश्न जैसे तेच आहेत. त्याच्यामुळं इथले नागरिक वैतागलेले आहेत आणि नागरिकांचे प्रश्न सुटलेले नाहीत. नागरिकांना ज्या नागरिक सुविधा द्यायला पाहिजे होत्या त्या मिळालेल्या नाही आहेत. त्यामुळं नागरिक अतिशय चिडलेले आहेत आणि येत्या काळामध्ये निश्चितच त्याच्यावरती आपल्याला दिसेल की हा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचा उमेदवार हा प्रचंड बहुमताने निवडून आलेला असेल.
पिंपरी चिंचवड म्हटलं की गावकी आणि भावकीचं हे राजकारण मोठं चालतं. आता दोन्ही उमेदवार हे पिंपरी चिंचवड शहरात आहे, म्हणजे थेरगावचे आहेत आणि तुम्ही पिंपरीचे आहेत. कसा रिस्पॉन्स मिळतो तुम्हाला पिंपरी चिंचवड थेरगाव या परिसरातून?
पिंपरी चिंचवडमध्ये आणि मावळमध्ये किंबहुना रायगड जिल्हा असेल तर ह्याच्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. पॉझिटिव्हली लोक चांगल्या पद्धतीनं स्वागत करतात, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आम्हाला स्वागत करून काही प्रश्न सांगतात, काही जे नागरिकांचे राहिलेले प्रश्न आहेत किंवा ज्या प्रश्न सुटलेले नाहीत अशा प्रश्नांवरती सुद्धा नागरिक आमच्याबरोबर बोलतात आणि त्यांची अपेक्षा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार आपण आहात आणि त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की आपल्यामार्फत हे प्रश्न सुटले जातील.
तुम्ही या शहराचे महापौर म्हणून राहिलेले, तुम्ही एक चांगलं काम पण केलेलं आहे, शहराची तुम्हाला सगळी माहिती आहे. मात्र तुम्ही पिंपरीकर आहात, पिंपरी गावचे आहात, पिंपरीकरांचं कसं प्रेम भेटतंय तुम्हाला?
नाही, आता शेवटी पिंपरी घरातला उमेदवार असल्यामुळे आणि घरचा उमेदवार असल्यामुळे पिंपरी चिंचवड आणि मावळ पुणे जिल्ह्यातला उमेदवार आहे आणि आपला घरातला उमेदवार आणि आपला हक्काचा माणूस आहे असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की यावेळेस निश्चितच मी या ठिकाणी निवडून येईल.
तुमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तुमच्या सोबतीला आहेत, तुमच्या साथीला आहेत, मात्र सोबतच पवार साहेब पण तुमच्या सोबतीला आहेत.
जो मावळला जो प्रकार घडला, पवार साहेब एवढे आक्रमक कधी बोलत नाहीत, त्या प्रकाराकडे कसं पाहता आणि तुमची त्याबद्दलचं मत काय नेमकं?
नाही, याच्यामध्ये साहेबांनी जो स्टेटमेंट केलं किंवा जे भाषणामध्ये बोललेत, हा साहेबांचा म्हणजे ते मोठे आहेत तर त्याच्याबद्दल मी, कारण त्यांचं स्टेटमेंट असं येणं ते एक जरा धक्कादायकच वाटत होतं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे साहेबांनी गेल्या अनेक वर्षापासून अनेक तप या महाराष्ट्रासाठी किंबहुना या पुणे जिल्ह्यासाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि साहजिकच साहेबांना काही गोष्टी वाटल्या असतील आणि ते साहेबांनी बोलले.
शरद पवार साहेब तुमच्या सोबत आहेत, दुसऱ्या बाजूला तुमचे पक्षप्रमुख आहेत, हे दोन्ही दिग्गज तुमच्या पाठीमागे असताना तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीकडे किती आव्हानात्मकपणे पाहता?
मला असं वाटतं की मला म्हणजे मला अशी खात्री आहे की एवढं मोठं आव्हान काही समोरून येणार नाही, कारण की आदरणीय उद्धव साहेब आहेत, आदरणीय पवार साहेब आहेत आणि आदरणीय राहुल गांधी आणि नाना पटोले साहेब हे सगळी मंडळी आमच्याबरोबर आहेत. शेकपाचे आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत, तर आणि बाकीचे आमच्या संभाजी ब्रिगेडचे बाकीचे पदाधिकारी आहेत, सगळे म्हणजे असे अनेक ज्या राजकीय पक्ष आहेत, सामाजिक संस्था आहेत, हे सर्वजण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढतात आणि निश्चितच मला असं खात्री आहे की महाविकास आघाडीचा विजय होईल.
धन्यवाद. तर हे होते संजोगजी वाघेरे, ज्यांनी आपल्याशी बोलले की पिंपरी चिंचवडमध्ये मी काम केलेलं आहे, माझं काम आहे, सोबतीला शरद पवार असतील, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे असतील, हे सर्व माझ्यासोबत असल्यामुळे मी या पुढच्या निवडणुकीकडे आव्हान म्हणून पाहतच नाही. माझा विजय विजय हा निश्चित असेल आणि तो माझ्या कामाला बघून पिंपरी चिंचवडकर आणि मावळची जनता मला कौल देईल असा विश्वास आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pimpri Chinchwad.